शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराची जाहिरात. ठाणे लोकसभेसाठी राजन विचारे यांची उमेदवारी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आज ठाणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये राजन विचारे यांचं नाव अग्रस्थानी आहे. यावेळी ठाण्याच्या प्रसिद्ध मासुंदा तलावाजवळील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विचारे यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. जर मुख्यमंत्र्यांना उमेदवार मिळत नसेल तर आपल्याला बिनविरोध निवडून द्या, असंही राजन विचारे यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी आपल्या भाषणात ठाण्यातील जनतेच्या समर्थनाचा विश्वास व्यक्त करतानाच ठाणे शहर आणि त्याच्या जनतेशी आपल्या जिव्हाळ्याचं नातं असल्याचंही सांगितलं. महाविसा महाविकास आघाडीच्या समर्थनानं विचारे यांच्या प्रचाराच्या सुरुवातीला झालेल्या शक्तीप्रदर्शनानं स्थानिक राजकारणात मोठी चर्चा निर्माण झाली आहे. आगामी निवडणुकांमध्ये ठाणे मतदारसंघाची बाजू कशी असेल याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे.
वाटतं संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या या ठिकाणी मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहेत. आणि इथूनच मला वाटतं आजचा दिवस पवित्र असा दिवस आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भर दिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे. आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथे सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
साडेचार लाखाचं मताधिक्य होतं, यंदाचं गणित कसं असणार आहे?
मला वाटतं ह्या ह्या निवडणुकीचे सर्व जी हे आहे ती मला वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त ते इलेक्शनची वाट बघतायत आणि ह्या इलेक्शनला नक्कीच त्यांना धडा शिकवतील असा विश्वास व्यक्त करतो.
खारेगाव येथील शासनाच्या खारलँड येथील जागेवरून आव्हाड यांनी केलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या टीकेनंतर राष्ट्रवादी गटाकडूनही आव्हाड यांना प्रत्युत्तर. कळवा येथील खारेगाव भागात असलेल्या शासनाच्या खारलँडच्या जागेवरून दोनही राष्ट्रवादीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या उडत आहेत. आव्हाडांनी या मैदानाला लावण्यात आलेल्या टाळ्याच्या मुद्द्यावरून थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केल्यानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानं देखील आव्हाडांना प्रत्युत्तर देत खेळाच्या मैदानासाठी लहान मुलांचा वापर करून आव्हाड राजकारण खेळत असल्याचा आरोप नजीब मुल्ला आणि प आनंद परांजपे यांनी केला आहे. त्यातही शासनाच्या या मैदानाच्या जागेतून लाखोंची लूट केली जात असून शासनाला एकही पैसा भरला जात नसल्याचा आरोपही त्यांनी केलाय. त्यामुळे आता हे मैदान राजकीय आखाडा झाल्याचंच दिसून येतंय. खारेगाव येथील खारलँडवरील मैदानाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून टाळं ठोकण्यात आल्यानंतर त्याचा जाब आव्हाडांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन विचारला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच या मैदानाला टाळं ठोकण्यास सांगितल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे तुम्ही छोट्या राजकारणात पडू नका असा सल्लाही त्यांनी दिला होता. त्यानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानं पत्रकार परिषद घेऊन आव्हाडांना प्रत्युत्तर दिले. हे मैदान शासकीय मालकीचं आहे. ते कार्यक्रमाला घेतले त्यावेळेस आम्ही चौतीस हजार मोजले होते, परंतु मैदानाची पाहणी करण्यासाठी गेलो असता आव्हाडांच्या गुंडांनी अडवल्याचा दावाही आनंद परांजपे यांनी केलाय.
कळव्या मुंब्र्याचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी खारलँड येथील ग्राउंडबद्दल अनेक आरोप हे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यावर केले. त्याची वस्तुस्थिती काय आहे हे आपल्यासमोर मांडावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. जसं स्वप्नामध्ये औरंगजेबाला संताजी धनाजी दिसायचे, तसं बघतोय डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना या स्वप्नामध्ये कायम आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांची भीती वाटते की काय, की कुठलाही विषय कुठेही त्यांच्यापर्यंत कसा तो नेता येईल याचा सातत्याने त्यांचा केविलवाणा प्रयत्न असतो. कळवा येथील जे खारलँडचं ग्राउंड आहे, या ग्राउंडची मालकी जिल्हा परिषद, पाटबंधारे खातं आणि क्रीडा विभाग अशी संयुक्तिक या तिन्ही विभागांची मालकी त्या ग्राउंडवर आहे.
गेल्या सात आठ वर्षापासून ते ग्राउंड आपली वैयक्तिक जागीर आहे अशा प्रकारचा वापर त्या ग्राउंडचा डॉक्टर जितेंद्र आव्हाड व त्यांचे सहकारी करत होते. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ज्या वेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्या ग्राउंडवर करायचा होता, त्याची लेखी परवानगी आम्ही तहसीलदार साहेबांकडे मागितली आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून म्हणजे पाटबंधारे खात्याची परवानगी, जिल्हा परिषदची परवानगी, क्रीडा विभागाची परवानगी ही सगळी घेतल्यानंतर जवळजवळ चौतीस हजार रुपये दोन दिवसाचं शुल्क त्या ग्राउंडवर भरल्यानंतर देखील ज्यावेळेला त्या ग्राउंडवर कामाची सुरुवात करण्यासाठी मी स्वतः तिथे गेलो त्यावेळेला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या गुंडांकडनं मला अडवण्यात आलं आणि मी सांगितलं की मला जर आत येऊन दिलं नाही तर मी पोलीस स्टेशनला लगेच फोन करतो. त्यावेळेला त्यांची पांगापांग सुरू झाली.
बिल्डर्सचे प्लॅन अडवून ठाणे महापालिकेच्या चौथ्या मजल्यावरून वसुली कोण करतो? कोणाच्या ऑफिसमध्ये इसिसचा सदस्य कामाला होता? परमार बिल्डरला कुणामुळे आत्महत्या करावी लागली होती? कोण दाऊदच्या भावाबरोबर बिर्याणी खात होता? मुल्ला याचे दाऊदसोबत संबंध आहेत असे वरिष्ठ I P S अधिकारी परमबीर सिंग यांनी जाहीरपणे कसं काय सांगितलं होतं? आणि ज्यांनी परांजपेंच्या कुटुंबियांचं हॉस्पिटलचं बिल भरलं ते कपटी मित्र कसे, याचं उत्तर परांजपे मुल्ला यांनी द्यावं अशा शब्दात शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, युवक अध्यक्ष विक्रम खामकर आणि प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य यांनी आज एका पत्रकार परिषद घेऊन वाभाडे काढले. आव्हाड हे दोन वेळा कॅ कॅबिनेट मंत्री होते, परंतु त्यांनी पैसे उकळले नाहीत. परंतु पालिकेतील चौथ्या मजल्यावर बिल्डरचे प्लॅन अडवून किती पैसे उकळले जातात हे संपूर्ण ठाण्याला माहीत असल्याचं सुहास देसाई यांनी सांगितलं. मुंब्र्यातील बिल्डरला कसा त्रास देण्यास सुरुवात केली आहे? शानू पठाण यांना मारण्याची सुपारी जावेद बटला या मुंब्रा येथील इस्माला कोणी दिली होती? एवढंच नव्हे तर ज्या कोकण मर्कंटाईल बँकेचा कारभार नजीम मुल्ला पाहत आहेत त्या बँकेत कोट्यावधी रुपयांची अफरातफर झाल्याची तक्रार एका मुस्लिम बांधवानं केली होती, त्याची सुरू झालेली चौकशी कोणी थांबवली? या प्रश्नांची उत्तरं द्यायला आम्हाला लावू नका. आनंद परांजपे यांनी आमच्या नेत्याचा कपटी मित्र असा उल्लेख केलाय. त्यांना हेच विचारायचं आहे की तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला कोविड झाला तेव्हा तुमचं बिल कोणी भरलं होतं, याची जरा जाण ठेवा आणि नंतर कपट हा शब्द वापरा. कार्यालयातील खाणंपिणं, टिपटॉपचा नाश्ता याचे पैसे कुठून जायचे? तेव्हा याच आव्हाड यांनी तुम्हाला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलं होतं, याची तरी जाण परांजपेंनी ठेवायला हवी, असा टोलाही देसाई यांनी लगावला. या पत्रकार परिषदेस ठाणे शहर महिला अध्यक्षा सुजाता घाग, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे आदीही उपस्थित होते. दरम्यान कळव्यातील मैदानामुळे ठाण्यातील दोन्ही राष्ट्रवादीत तुंबळ जुंपली असल्यानं राजकारण ढवळून निघाले.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी चाळीस टक्के अपंगत्व असलेले उमेदवार आणि पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक भारत निवडणूक आयोगामार्फत फॉर्म ट्वेल्व डी भरून घरबसल्या मतदान करू शकतील. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर इच्छुक मतदारांना पाच दिवसांच्या आत मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांकडे ट्वेल्व डी फॉर्म भरावा लागणार आहे. यामध्ये पात्र मतदारांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून उपलब्ध करून दिली जाईल. ठाणे जिल्ह्यात पंच्याऐंशी वर्षावरील एकूण एकोणसाठ हजार चार मतदार आहेत. वृद्धत्व आणि अपंगत्वामुळे जे मतदार मतदान केंद्रावर येऊन मतदान करू शकत नाहीत त्यांच्यासाठी ही सुविधा आहे. पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नयेत हे भारतीय निवडणूक आयोगाचं उद्दिष्ट आहे. ठाणे जिल्ह्यातील पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांची विधानसभा निहाय माहिती पुढीलप्रमाणे असून ठाणे जिल्ह्यातील एकूण अठरा विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी वर्ष आणि त्यावरील पुरुष मतदारांची संख्या एकतीस हजार एकशे शहाऐंशी तर महिला मतदारांची संख्या सत्तावीस हजार आठशे एकोणीस आणि पंच्याऐंशी वर्ष आणि त्यावरील एकूण मतदारांची संख्या एकोणसाठ इतकी आहे. नालेसफाईची कामं पंधरा एप्रिलपासून सुरू करावीत, ठाणे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण करून पंधरा एप्रिलपासून महापालिका क्षेत्रातील नालेसफाईची कामं सुरू करण्याचे निर्देश महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठकीत दिले आहेत. त्याचबरोबर अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी दिल्या आहेत. मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी बुधवारी सायंकाळी महापालिका आयुक्तांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सर्व उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी मान्सूनच्या काळात महापालिकेच्या विविध विभागांवर असलेल्या जबाबदाऱ्या, त्यासाठी करण्यात आलेली व्यवस्था याबद्दल सादरीकरण केलं. या बैठकीत नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्याबद्दल उचित कार्यवाही करून ही प्रक्रिया तातडीनं पूर्ण करावी, तसंच पंधरा एप्रिलपासून नालेसफाई प्रत्यक्षात सुरू केली जावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील शहाऐंशी अतिधोकादायक इमारतींचा तातडीनं आढावा घेण्यात यावा असंही राव यांनी स्पष्ट केलंय. इमारत अतिधोकादायक असल्याबद्दल काही वाद असतील आणि त्यात त्रयस्थ संस्थेकडून लेखापरीक्षण करून घेण्यात येणार असेल तर तेही लगेच केलं जावं, त्याच्या अहवालाचा पाठपुरावा करावा. अतिधोकादायक इमारतीत रहिवासी राहत असतील तर त्या इमारती रिकाम्या करण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करावेत. माणुसकीचा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक इमारतीसाठी स्वतंत्र उपाययोजना करावी असंही राव यांनी सांगितलं.
अतिधोकादायक इमारतींबाबत जनजागृती करावी, इमारत जीर्ण होत असेल तर त्यात कोणकोणती लक्षणे दिसतात याचीही माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात यावी, अशाही सूचना आयुक्त राव यांनी केल्या. वंदना एस टी स्टँडसारख्या सखल भागात पाणी साचू नये, त्याचा जलद निचरा व्हावा यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत याची माहितीही या बैठकीत आयुक्तांनी घेतली. मान्सूनच्या काळात सर्व प्रमुख अधिकारी, आपत्कालीन सेवेत ज्यांच्यावर जबाबदारी आहे असे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मोबाईल कायम संपर्क क्षेत्रात राहतील आणि त्यावर तात्काळ प्रतिसाद दिला जाईल याची दक्षता घेण्याचे निर्देशही आयुक्तांनी दिले. या बैठकीनंतर ठाणे महापालिका मुख्यालयात असलेल्या आपत्कालीन व्यवस्थापन कक्षाला आयुक्त राव यांनी भेट दिली. नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी, माहिती, त्यांना दिला जाणारा प्रतिसाद याची माहिती त्यांनी घेतली. तसंच मान्सूनच्या चार महिन्याच्या काळात महावितरण तसंच पोलिसांचे सक्षम समन्वयक आपत्कालीन कक्षात असावेत असंही आयुक्त राव यांनी सांगितलं. त्यासाठी संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. उत्तम समन्वयामुळे जलद प्रतिसाद मिळून आपत्तीची तीव्रता कमी होते असंही राव यांनी स्पष्ट केलंय. हाजूर येथील टी डी आर एफच्या शिबिरालाही आयुक्त राव यांनी भेट दिली. या कृती दलाची साधन सामुग्री, गणवेशांची पाहणी आयुक्तांनी केली. विविध मोहिमांमध्ये या कृती दलाला आलेला अनुभवही त्यांनी जाणून घेतला. आणखीन कोणती साधन सामुग्री, प्रशिक्षण आवश्यक असल्यास त्याची मागणी लगेच नोंदवावी असंही आयुक्तांनी पथकाला सांगितलं. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या अद्ययावत डाटा सेंटरला आयुक्तांनी भेट दिली. हे सेंटर अद्ययावत आहे, त्यामुळे त्याचा वापर वाढवून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीचा अलर्ट त्यांच्याकडून आपत्ती व्यवस्थापन केंद्राला जलद मिळावा यासाठी नियोजन करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी दिल्या.